जय जिजाऊ. मी इंदू गायकवाड, हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर आपलं स्वागत. आजचा वेगळा विषय आहे, एका विद्यार्थ्याच्या बाबतीतला आहे. 15 वर्षापूर्वी तो माझ्याकडे होता. त्यानंतर मागच्या वर्षी तो गुरुपौर्णिमेनिमित्त भेटायला आला होता आणि त्यावेळेला मी त्याला विचारलं, बऱ्याच वर्षांनी आला आहेस, काय कसं चाललंय, कुठे आहेस, काय करतोयस, असा प्रश्नांचा भडीमार मी त्याच्यावरती केला. त्याने एक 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 उत्तरं दिली, कसं आहे, काय नंतर काय केलं, कसं काय चाललंय वगैरे वगैरे. आणि मग त्याने मला एकदा जाताना सांगितलं की मॅडम, मी आता या एका ST स्टँडला एक गाळा घेतलेला आहे आणि तो भाड्याने घेतलेला आहे आणि तिथं एक स्नॅक्स सेंटर सुरू केलेलं आहे. म्हणजे झालेत आता काही वर्ष तिथे, परंतु आता माझं चाललंय अजून दुसरीकडे एक चांगलं हॉटेल टाकायचा विचार चाललाय, जरा पैशाची तजवीज करतोय, चालू आहेत प्रयत्न, लवकरच मी टाकणार आहे हॉटेल. पण आता सध्या तिथं माझा गाळा आहे, तिथं वडापाव, समोसे, पॅटीस, चहा, कॉफी असं मी ठेवलेलं आहे, स्नॅक्स सेंटर सुरू केलेलं आहे. कधी आलं तर ST स्टँडला तर ते तिथं विचारा माझं नाव, कोणालाही विचारा माझं नाव, कोणी लगेचच सांगेल. तर म्हटलं ठीक आहे, नक्की येईल, तिथं येण्याचा योग आला की नक्की म्हटलं तुझ्याकडे येईल. आणि लवकरच तो आला. साधारण तो भेटून गेल्यानंतर मला 4-5 महिन्यांनीच लगेच मला एका नातेवाईकांना सोडायचं होतं तिथं ST स्टँडला, म्हणून मग त्यांना गाडीत बसून दिलं. आणि मग माझ्या लक्षात आलं की अरे, याने आपल्याला सांगितलं की इथं त्यांनी गाळा घेतलेला आहे, तर म्हटलं चला जाऊन उभे उभे भेटून तरी येऊया. आणि खरंच गेले मी तिथे, चौकशी केली तर तिथं सांगितलं की आता तो नाही आहे, इथलं सोडलं त्यांनी आणि दुसरीकडं हॉटेल टाकलेलं आहे. मग माझ्या लक्षात आलं की अरे हा, त्यांनी सांगितलं होतं आपल्याला हॉटेल टाकणार आहे म्हणे. मग तिथल्या शेजारच्यांनी सांगितलं की इथून सरळ सरळ जा, कोपऱ्यावरच त्या हॉटेल आहे त्याचं. तर मग गेले, जवळच होतं तिथं आणि खरंच त्यांनी तिथं ते सुरू केलेलं. आणि असं खानावळ टाईपच होतं. तिथे बरेचसे त्यांनी पदार्थ ठेवले होते. तर लंच होतं, परत मिसळपाव, वडा रस्सा आणि असं काही काही वेगवेगळे जरा जेवणाचे पदार्थ ठेवले होते. बेसन भाकरी होती स्पेशल. आणि गेले मी तर तिथं गल्ल्यावरतीच बसलेलं होतं. पाहिल्याबरोबर लगेच उठून आला आणि नमस्कार केला, खरंच मॅडम तुम्ही आलात बरं झालं आणि बसा. मग त्यांनी तिथंच ते त्याच्या गल्ल्याच्या शेजारीच मला खुर्ची टाकून दिली आणि बसवलं आणि स्पेशल चहा माझ्यासाठी ठेवला, त्याने स्वतः ठेवला आणि मला स्पेशल चहा करून दिला. आणि मग गप्पा मारता मारता आम्ही छान गप्पा मारत बसलो. एकीकडे त्याचं काम पण चालू होतं आणि बिलिंगचं आणि काउंटरला मी तिथंच बसलेले आणि बाकीचे कामगार लोक तिथं होते ते काम करायला. तर मग त्याला विचारलं कसं काय वगैरे, छान चाललंय. तर त्याने सांगितलंच होतं मी हॉटेल टाकतोय म्हणून. म्हटलं कसं वाटतंय आता टपरीतून आणि हॉटेलमध्ये? म्हणे नाही छान वाटतं म्हणे, जशी जशी प्रगती होईल तसं चांगलंच वाटतं. एक प्रकारचा एक पुढच्या टप्प्याचं आधीच नियोजन करून ठेवलं तर मग अवघड काही जात नाही. म्हणजे माझी टपरी चांगली चालायला चालली, त्याच वेळेला मी ठरवलं की आता आपल्याला याच्या पुढे अजून जायचंय, इथंच थांबायचं नाही. तर हळूहळू आपल्याला एक एक पायरी अशी वर चढत जायची, तर ते डोक्यात होतंच माझ्या, म्हणून मग मी लवकरात लवकर हॉटेलचा निर्णय घेतला. आणि आता चांगलं चालतंय म्हणे. गावाकडचे हे कामगार माझे गावाकडचेच आहेत, ते असेच काही त्यांना कामधंदा नव्हता, काही नव्हतं. म्हटलं चला माझ्याकडे, मी देतो काम. आणि त्यांना तशी राहण्याची खायची सोय सगळी उत्तम ठेवलेली आहे, त्यामुळे त्यांना पण काही प्रॉब्लेम नाही आहे. कधी मध्ये आधी गावाला जायचं, घरी जायचं भेटायला, तर मग ते जातात येतात, मी त्यांना देतो सुट्टी, ॲडजस्ट करून सगळं करतो. पण म्हणे आता चांगलंच चाललंय माझं. आणि त्याच्याकडे खास असं हे मिळायचं बेसन आणि भाकरी, आणि त्याच्यासाठी गिऱ्हाईकं यायचे आणि ते पार्सल घेऊन जायचे खास त्याच्याकडून. तर बाकी खाणाऱ्यांचं प्रमाण पण होतं बऱ्यापैकी, म्हणजे तिथे मिसळपाव, वडा रस्सा वगैरे खायला बरीचशी मंडळी तिथं बसलेली असायचीच, म्हणजे बऱ्यापैकी तिथं वर्दळ होती, असं मोकळं नव्हतंच ते. आणि म्हटलं चांगलं याचं जम बसलेला दिसतोय म्हटलं आता परंतु खास असं बेसन भाकरीला तिथे लोक यायचे आणि अक्षरशः असे 4-5 4-5 तिथं थांबलेले असायचे, त्याच्यासाठी वेटिंगला असायचे. तर मी म्हटलं, मला तर नवलच वाटलं की म्हटलं बेसन भाकरीसाठी वेटिंगला थांबता येते म्हणजे काय विशेष आहे याच्याकडे. आणि मग मी पाहिलं बारकाईने निरीक्षण करून, तर त्याच्याकडे तो काय करायचा, बेसन भाकरीचं पार्सल जे द्यायचं की नाही, तर तो एक फडकं घ्यायचा, एक असं पातळसं पांढरा कपडा होता, म्हणजे जसा रुमाल आपला पातळ खिशामध्ये असतो तर तेवढ्या साईजचा असा रुमाल, आणि त्याच्यामध्ये भाकरी बांधून बेसन त्या भाकरीवर ठेवून एक दोन तळलेल्या मिरच्या आणि कांदा असं ते घट्ट असा बांधायचं, त्याची वळकुटी करायची त्या कापडामध्ये. आणि आपण भाकरगुंड्या जसं होतं भाकरी बांधलेल्या भाकरगुंड्या, तसं तो भाकरगुंडा तो बनवून आणि असं हातात द्यायचं पार्सल. आणि मला ते वेगळंच असं वाटलं, पहिल्यांदाच पाहिलं मी असं, आणि वेगळे पण मला जाणवलं ते की बेसन भाकरीचं तो असं पार्सल कॅरी बॅगेत वगैरे कागदात देत नाही, तर भाकरगुंड्यात बांधून देते आपल्या गावाकडनं आपण आपली आई देते बांधून, जसे येताना आजी किंवा आई देते ना आपल्याला भाकरी बांधून भाकरगुंड्यामध्ये कपड्यामध्ये बांधून अशी देते, तर तसाच तो द्यायचा हॉटेलमध्ये त्या पार्सल म्हणून. आणि मग बऱ्यापैकी गर्दी कमी झाली, तिथले गिराईक झाल्यानंतर जरा थोडा मोकळा वेळ, तर मी त्याला म्हटलं की अरे तू हे वेगळंच मला दिसतं, म्हटलं तू कापडामध्ये भाकरी बांधून देतोयस. तर म्हणे मॅडम काय सांगू, त्याचा एक म्हणजे तो मला एक आयडिया मिळालेली आहे त्याची, ती एका गृहस्थाकडून मिळालेली. आणि ते गृहस्थ माझ्याकडनं नेहमी ते घेऊन जायचे, आताही आत कधी मध्ये येतात ते, तर ते तर घेऊन जातात. तर त्यांच्याकडनं मला ही आयडिया मिळाली. ती कशी मिळाली, एकदा मी त्यांना पाहिलेलं, म्हणजे एक दोनदा ते येऊन गेले, श्रीमंत माणूस होता तो. आणि एकदा मी त्यांना मर्सिडीजमधनं उतरताना पाहिलं, ड्रायव्हर होता त्यांचा गाडीचा, परंतु ते काय करायचे, ड्रायव्हरला नाही पाठवायचे इथं माझ्यापर्यंत, ते स्वतः गाडीतून उतरायचे आणि स्वतः यायचे इथं आणि ते घ्यायचे. खिशातून तो भाकरगुंड्या काढायचे, म्हणजे एक साडीचा कपडा होता, असा साध्या कॉटनची साडी असते ना, तर ती साडीचा असा तो कपडा होता, एक तुकडा रुमालाच्या घडी होईल एवढा, रुमाला एवढाच होता तो. आणि त्याच्यामध्ये ते भाकरी आणि बेसन बांधून घ्यायचे माझ्याकडनं. आणि मी एक दोनदा पाहिलं त्यांना असं गाडीतून उतरून येताना आणि हे भाकरगुंड्या, तर मलाच आश्चर्य वाटलं. मग मी त्यांना विचारलं की अहो काका, तुम्ही हे कसं काय बरं हे कपडा घेऊन येता रुमाला आणि याच्यामध्ये भाकरी घेऊन जाता, मी चांगलं पार्सल देतो तर घेत नाही तुम्ही. तर त्यांनी सांगितलं, अरे हे याच्या मागं माझ्या भावना आहेत, माझ्या आईच्या प्रती असलेल्या भावना. मी पुण्यात शिकायला होतो व इथे हॉस्टेलला राहायचो आणि मी जेव्हा गावाकडनं यायचो की नाही, तेव्हा आई मला या कपड्यामध्ये मला भाकरी बांधून द्यायची, मिरची वाटलेली, नाही तर मग बेसन भाकरी, असं काही आपल्या गावाकडचं जे असतं, पापडाचा चुरा केलेला, त्याला मसाला लावून असा, तर ते हे माझं खाणं असायचं. आई मला त्याच्या भाकरगुंड्यामध्ये सकाळी पहाटे उठायची 4ला आणि मला त्या भाकरी आणि ती मिरची व बेसन असं बांधून द्यायची आणि मग मी यायचो ते पुण्यामध्ये घेऊन. आणि मला त्या आठवणी आईच्या, तर ती आठवण म्हणून मी ठेवलेली, आईचं प्रेम, मला तिची आठवण, तिचे कष्ट, ते सगळं काही मला लक्षात राहायचं. आणि मी इथं पुण्यामध्ये शिकत होतो तेव्हा मोठा इंजिनियर झालो, मोठ्यानंतर माझा बिझनेस झाला, सगळं काही मी कमावलं, पण आईची ती आठवण मला कायम, मी ती भाकरगुंड्या कायम जवळ ठेवतो. आणि इकडं पुण्यात कधी आलो तर पुण्यामध्ये येताना मी हा बेसन आणि भाकरी मी या भाकरगुंड्यामध्ये घेऊन जात होते. आठवण माझी आहे आणि मी खातो माझ्या गाडीमध्ये बसून ते. तर मला ते आश्चर्य वाटलं आणि मला कळलं की त्यांना आईच्या प्रती भावना काय आहे, गरिबीच्या प्रती भावना काय आहे. म्हणजे इतकं मोठं व्यक्तिमत्व, इतकं मोठं नाव कमवून, पैसा कमवून, मर्सिडीजमधून येऊन सुद्धा त्यांचे पाय जमिनीवर आहेत आणि आपल्या आईच्या प्रती, आईच्या ते भाकरकुंड्या देणं, तिचं कष्ट, पहाटे उठून मग शिक्षणासाठी मी येतोय तर तिची तळमळ, हे सगळं म्हणजे किती हे असं प्रेम आणि माया, त्याला काही अंत नाही या प्रेमाला, भावनांना. किती दूरवर माणूस असला तरी सुद्धा आईचा जीव कसा असतो लागलेला पोरासाठी. तर ते मला खूप ते जीवाला मला पण असं झालं की टच टू हार्ट झालं मला सुद्धा की. आणि मी पण एकदम भारावून गेलो, कारण मी पण गावाकडूनच आलेलो, मी पण इकडं शिकलेलो आणि मलाही ते सगळं असं मी माझ्या आईच्या याच्यामध्ये गेलो आणि मला पण ते आई माझ्या जवळ असावी असं मला पण वाटायला लागलं, कारण मी आईला पण खूप मिस करत होतो. तर असं मग मला ती आयडिया आली. तर मग मी पण मग माझं आता हे हॉटेल झालं. आता आधीचं तर स्नॅक सेंटर होतं, वडापाव, समोसे वगैरे, पण इथं मी खास जेव्हा बेसन भाकरी सुरू केलं, पिठलं भाकरी, ठेचा आणि ते सुरू केलं ना, तर मग मला कुठेतरी ते गृहस्थ माझ्या लक्षात आले आणि मग मी पण असं म्हटलं की आपल्याकडे येणारा ग्राहक हा असा तृप्त झाला पाहिजे, त्यालाही आईची माया, त्यालाही काहीतरी प्रेमाने आपल्याला भाकर खाऊ घातल्याचं समाधान, की ज्यांनी त्याचं पोट भरलं पाहिजे, इथं त्याला समाधान वाटलं पाहिजे, इथं त्याची तृप्तता झाली पाहिजे. तर असं मलाही वाटायचं आणि म्हणून मग मी तो प्रयोग केला तर तो अगदी यशस्वी झाला आणि इतकं लोकांना आवडले, इतकं आवडलं की त्यांना ते त्याच्यामध्ये ते उलट स्वतः म्हणायला लागले, आम्हाला भाकरगुंड्यात द्या बरं का, आम्हाला भाकरगुंड्यात द्या बरं का. मग मी ते आणून ठेवलं त्या भाकरगुंडे, मी ते ऑर्डर देतो त्याची कापडाची आणि ते तशा प्रकारच्या याच्यामध्ये मी पार्सल बांधून आणि देत असतो. तर ही जी भावना आहे, ही भावना आपण तृप्ततेची, अन्नपूर्णाची, ही आपली पोटभर जेवण झाल्याचं समाधान, हे जो आपण जो अनुभवतो तो असा अवर्णनीय आहे. त्याचं पैशात मोल नाही, कितीला मिळतं काही ते नाही, परंतु त्याच्यातून माणसाच्या भावना किती समाधान होतं, भावना किती शमतात, किती तो शांत होतो, किती आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या घरच्या माणसांमध्ये त्याला असल्याचा अनुभव येतो, हे खरं पैशात याचं मोल नाही. आणि ती जी भावना जी आहे ना, ती मी जपतो लोकांची, आपल्या आईच्या प्रती. विशेषतः आईचा जीव फार असतो. आई मुलांसाठी कष्ट घेत असते, त्यांच्या भाकर तुकड्याची काळजी आईला फार असते. जेवला का बाबा, झोपला का बाबा, कसं आहे, काय आहे, तर हे आईचं जे वेगळंच प्रेम असतं. आज तो गृहस्थ इतका मोठा नावाजलेला माणूस झालेला आहे, इतकी महान मोठी व्यक्ती आहे, भरपूर पैसा, भरपूर आलिशान गाडी, बंगला सगळं असताना सुद्धा तो त्याच्या खिशात भाकरगुंड्या ठेवतो. म्हणजे ही एक वेगळीच एक भावनांचा तो एक आदर आहे, आईच्या प्रती असलेलं प्रेम आहे. तर हे मला कुठेतरी लागलं आणि मी पण ते आता आत्मसात करतो. आणि त्याचं ते करणं पाहणं बघून मला तर खूपच अभिमान वाटला त्याचं, की माझा विद्यार्थी इतका विचार करतो आणि इतका, अरे मी त्याला म्हटलं, अरे तू तर शाळेमध्ये इतका अभ्यास कर कर म्हटलं तर करायचा नाहीच, तुझ्या मागं लागायचं कुठले तरी लिखाण कर बाबा, पाठ कर बाबा, वाच काहीतरी, लिही काहीतरी, हे करून आण ते करून आण, असं तुला मागं लागायचं. आणि आता ह्या गोष्टी तर तू अशा सहजपणे उचलतोस म्हटलं माणसांमधल्या. आता तर तुला काही सांगावं लागत नाही की तू हे कर ते कर, कसं म्हटलं शिकलास तू एवढा, अभ्यासात तर एकदम कच्चा, परंतु याच्यामध्ये तर तू एकदम आघाडीवरच आहेस, सगळ्यांना मागे टाकशील म्हटलं. मला पण आश्चर्यचकित करून सोडलंस आणि मला असं वाटलं सुद्धा नव्हतं की मला इतका वेगळा अनुभव तुझ्याकडनं येईल. ही खूपच छान आणि आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे म्हटलं. आणि असं जेव्हा विद्यार्थ्यांचं मुलांचं बघायला मिळतं ना की असं वेगळं काही करतात, मुलांचा समाजाप्रती असलेला जो आदर, मोठ्या व्यक्तींचं निरीक्षण आणि काय चांगलं चांगलं घेण्याची ही जी क्षमता जी आहे ना तुमच्यामधली, ती खरंच छान आहे. आणि तुम्ही असं जे घडता आणि घडवता, जे काही तुम्ही करता, तर ते सुद्धा इतर पुढच्या पिढीला किंवा इतर लोकांना खूप समाधान देणार आहे. तर असं करत राहा आणि खूप छान करतोयस म्हटलं. मला वेगळं पाहायला मिळालं, तुझ्यातलं वेगळं पण दिसलं आणि तू असं काहीतरी करतोय की जे कोणी करत नाही. तर त्या बेसन भाकरीलाच फक्त बघून गिराईक तुझ्याकडे येत नाही, तर तुझ्या भावना, तुझं प्रेम, तुझं व्यक्त होणं, त्यांच्याप्रती असलेली भूक, त्यांची तळमळ जाणणं, तर ही जी तुझी वृत्ती आहे याच्याकडे बघून गिराईक म्हटलं येत आहे. आणि आज तू इतका छान आता हॉटेल तुझं चाललंय आणि इतकं नाव आहे, इतकं चांगलं करतोयस तू, म्हटलं मला अभिमान आहे तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांचा खरंच अभिमान आहे. आणि मला खूप समाधान वाटलं. मी पण मग तिथून म्हटलं मला पण दे, मला पण बांधून दे. तर मी म्हटलं पैसे देणार मी तुला. नाही म्हटलं मॅडम तुमच्याकडनं पैसे घेऊन मला काय पाप करायचं आहे का? नाही नाही म्हणे, मी पैसे नाही घेणार, पण मी तुम्हाला, तुम्ही मागितलं नसतं ना तरी मी आता हे दिलं असतं तुम्हाला, मग मी आता बांधायलाच घेणारच होतो म्हणे. तर म्हणे नाही माझ्याकडनं हे, पण तुमच्यासारख्यांचंही मार्गदर्शन आहे म्हणे मॅडम, तुम्ही आम्हाला खूप चांगल्या गोष्टी शिकवल्यात आणि आमचं लक्ष असं या समाजातल्या अवतीभोवतीचे जे माणसं आहेत, जे वेगळं काही करता येते, जे चांगलं करता येते, समाजाला जगवायचं काम करतायत, स्वतः छान जगता येते आणि इतरांचा विचार करतात, आपल्या कुटुंबाचा विचार करतात, आपल्या आईवडिलांचा जो विचार करतात, तर अशी माणसंसुद्धा ज्या वेळेला अशी दिसतात समाजामध्ये तर त्यांच्याकडूनही आम्ही घेतो. आमचंही निरीक्षण असतं आणि चांगलं चांगलं आम्ही घेत असतो आणि चांगलं चांगलं देण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्ही नेहमी म्हणता देण्याने वाढतं, देण्याने वाढतं, तर ते देण्यासाठी तेवढं आपल्याला कमवावं लागतं, तर ते आम्ही कमवतो म्हणे. आणि अशा पद्धतीने मग आम्ही करतो. आता ती टपरी जी आहे माझी, मी पहिली सुरुवात केलेली, ती गावाकडचा एक मुलगा आहे, त्याला मी चालवायला दिली. तो एक खूप गरीब घरातला मुलगा आहे, त्याचं कुटुंब त्याच्यावर अवलंबून आहे, आई वडिलांची जबाबदारी त्याच्यावर आहे. त्याला काहीतरी कामधंदा नव्हता काही. त्याने एक माझ्याकडे गावी गेलो होतो तेव्हा म्हणे, दादा काहीतरी काम असेल तर दे ना, माझ्या हाताला काहीच नाही आहे काम, म्हणजे घरचे आई वडिलांना बघायला करायला काय नाही. त्याच्याकडे शेती नव्हती, पुरेसं शिक्षण नव्हतं, काहीच नव्हतं. असं का रोजंदारीवर कामाला जायचं, त्याच्यात किती भागायचं, काहीच भागायचं नाही. तर मग त्यांनी मला म्हटलं, दादा माझ्यासाठी पुण्यामध्ये जातोयस तर काहीतरी कामधंदा बघ, मग मला पण घे, बोलून घे तिकडं, काय मी येईल कसं पण. मग माझ्या डोक्यात होतं की मला आता हॉटेलच सुरू करायचं, मी हे कोणाला तरी भाड्याने द्यायचा विचार होता, म्हणजे माझं तेवढंच भाडं सुरू होईल आणि इकडं माझं हॉटेल होईल, तर असा माझा पैसे कमवायचा विचार होता. परंतु त्यांनी जे सांगितलं ना, तर ते मला वाटलं की आई बापाच्या प्रती हे पोराला काहीतरी करायचं आहे, काय कामधंदा करायचा आहे, त्याला काम नाही आहे. तर मग मी त्याला म्हटलं ये आणि ते सुरू कर. तो पण चांगली मेहनत घेतोय आणि चांगली ती टपरी चालतीये. त्यांनी पण तिथं स्नॅक्स सुरू केलेलं आहे जे मी करायचं तेच, आणि त्याचीही चांगली कमाई होते. आता दोन पैसे तो घरी आईवडिलांना देतोय. आता गावाला पण त्याने घर बांधलंय आईवडिलांसाठी व्यवस्थित, म्हणे आता सुधारणा तो पण हळूहळू करतोय आणि माझाही इकडं चांगला जम बसलेला आहे. देण्याने वाढत असतं म्हणून मी पण तसंच ठेवलेलं आहे की द्यायची वृत्ती ठेवायची, चांगलं घ्यायचं लोकांकडून आणि आपण चांगलं कमवायचं आणि आपल्यातलं चांगलं द्यायचं. तर हे ऐकून मी थक्क झाले आणि खूप तृप्त मीच झाले ऐकून की किती देण्याची वृत्ती आहे. स्वतःचं स्वार्थ नाही, स्वतःच कमवून बसायचं आणि स्वतःचंच आपलं बघायचं आयुष्य, स्वतःचंच आपली श्रीमंती करत सुटायची. तर असं नाही, तर कुठेतरी आपण मिळवतो तर ते इतरांना देण्यासाठी याची जाणीव ठेवून काही करणं हीच खूप मोठी चांगली गोष्ट आहे आणि आदराची गोष्ट आहे, इतरांप्रती आदर असणारी ही गोष्ट आहे. मी खूप समाधानाने तिथून निघाली. भाकरगुंड्या मी हातातच घेतला, काय कॅरी बॅगेत घेतला नाही, हातातच भाकरगुंड्या घेऊन आणि मी निघून आले तिथून. तर एक काहीतरी खूप मौल्यवान असा ठेवा मी घेऊन जाते असं माझ्या हाताला खूप वजं झाल्यासारखं वाटायचं की खूप भारी भक्कम असं मी काहीतरी घेऊन जाते की माझा आता हातच दुखणार आहे, इतकं वजनदार मला त्या दोन भाकरीचा तो भाकरगुंड्या वाटला. त्याचं वजन मूल्य हे फक्त मला माहिती होतं आणि त्याला माहीत होतं की यामागची भावना काय आहे, काय आहे हे भाकरगुंड्या म्हणजे आहे काय. याच्यामध्ये फक्त दोन भाकरी आणि बेसनच नाही, तर याच्यामागे तृप्तता आहे, समाधान आहे, माया आहे, प्रेम आहे, सारं काही आहे, अन्नपूर्णा आहे, आपलं जीवन आहे, आपलं आयुष्य आहे. तर हे सारं घेऊन मी हाताने तिथून मार्गस्थ झाले आणि असं वाटलं की खरंच आपण मार्गस्थ आहोत आणि आपण इतरांनाही मार्गस्थ करायचं आहे. आणि आपण ज्यांना ज्यांना या प्रवाहामध्ये घेतोय, ज्यांना ज्यांना आपण पुढे जाण्याचं मार्गदर्शन करतोय, तर त्या सगळ्यांना आपल्याला बरोबर घेऊन जायचंय, सगळ्यांनी मार्गस्थ व्हायचंय आणि पुढे जायचंय. पुन्हा भेटूया. धन्यवाद.